महाराष्ट्र नाभिक शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना धुळे जिल्ह्याच्या वतीने सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता धुळे शहरातील गरुड वाचनालय येथील सभागृहात महाराष्ट्र नाभिक शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना जिल्हा धुळेच्या वतीने सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा पार पडला. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्र नाभिक शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटनेच्या वतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करीत असतात. त्याचबरोबर सेवानिवृत्त झालेले विविध पदांवर असलेले अधिकारी, सेवानिवृत्त झालेल्या अधिकारींचा सत्कार सोहळा देखील पार पडत असतो. त्यानिमित्तानेच या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नगर रचना सहाय्यक वर्ग दोन चिरंजीव भूपेश सुभाष शिरसाट, जिल्हा परिषद नंदुरबार असिस्टंट ज्युनियर इंजिनियर चिरंजीव हर्षल सोनवणे, सॉफ्ट इंजिनियर चिरंजीव हर्ष गिरीश महाले आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक राजीव गांधी माध्यमिक विद्यालय सुनील ठाकरे हे होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व पालक वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र नाभिक शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुनील ठाकरे, उपाध्यक्ष चेतन महाले, सहसचिव सुनील सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख दिनेश सैंदाने, संघटक संजय सैंदाने, राहुल पगारे, कार्याध्यक्ष गिरीश महाले, सचिव मनोज बोरगावकर, खजिनदार राजेंद्र महाले, संघटक विजय सैंदाने, ज्येष्ठ मार्गदर्शक हिरालाल ठाकरे, संघटक पी जी सूर्यवंशी आदी सर्वच महाराष्ट्र नाभिक शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
जी मी नावं घेते ही यासाठी की आम्ही पाच वर्षापासून जे हा कार्यक्रम राबवतो आहे, ज्यांनी प्रस्तावना आपले बोलणं बोरगावकर यांनी केलेलीच आहे. परत मी एवढंच सांगतो की हा विद्यार्थ्यांचा कौतुका कौतुक करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी आम्ही स्वतः पैसे जमा करून हा कार्यक्रम आयोजित करत असतो. आम्ही कोणाकडनं एक रुपया सुद्धा घेत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या समाजाच्या विद्यार्थ्यांचं, मुलांचं कौतुक हे आपणच करून घ्यायचं असतं, त्याशिवाय त्यांना प्रेरणा कशी मिळेल हा उद्देश ठेवून आम्ही हे साकार करीत असतो आणि ही हे कार्यक्रम आम्ही आयोजित करीत असतो. असो, कार्यक्रमाबद्दल मला एवढंच बोलायचं आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि त्यांना जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांनी त्यांच्या भविष्यात कसं योगदान किंवा काय करायला पाहिजे यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मी फक्त एवढंच सांगेन की मी हिरालाल कुमार ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक म्हणून मी आता निवृत्त झालो. मी तुम्हाला मार्गदर्शन बाकीच्या हे जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी जमलेले विद्यार्थिनी विद्यार्थी, याच्यापैकी किती लोकांना वाटतं पोरींना आणि मुलांना की मी पी एस आय व्हावं, त्यांनी हात वर वा तीन मुलींमध्ये तीन आहेत, मुलांमध्ये मला बाकी काही बोलायचं नाही. प्रत्येक आपल्या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी बोलल्या जातात, बरंचसं काही आहे त्या ठिकाणी आपलं बोललं जातं. इथे तुम्हाला फक्त प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही आज हे त्रिमूर्ती या जागेवर बसलेले आहेत, उद्या तुम्हाला बसायचं या जागेवर.
आज गरुड वाचनालयाच्या या प्रांगणामध्ये महाराष्ट्र शासकीय व निमशासकीय नाभिक कर्मचारी संघटनेतर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे. आणि या भव्यदिव्य अशा कार्यक्रमाप्रसंगी आमचे संपूर्ण नाभिक समाजाचे निमशासकीय शासकीय कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम आज इथे घडवून आणलेला आहे. आणि इथे भव्य दिव्य इसू स्वरूपामध्ये त्यांचं सत्कार आणि सोहळा आणि विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप विद्यार्थ्यांच्या पाठीवर आज इथे दिली जात आहे. त्या माध्यमातून विद्यार्थी भविष्यामध्ये काहीतरी बनावे हा त्याच्या मागचा खरा अर्थाचा मानस आहे आणि समाज या मार्गाने पुढे जाईल. समाजातील अनेक पदाधिकारी आज M P S C, U P S C through पुढे गेलेले आहेत. अशा आजच्या कार्यक्रमाचे हे प्रमुख पाहुणे आम्ही आज इथे ठेवलेले आहेत. तर या माध्यमातून जर आपण विचार केला तर एक समाजाला चांगली दिशा मिळावी, चांगलं विद्यार्थ्यांना गायडन्स मिळावं, करिअर मार्गदर्शन व्हावं, हा या आमच्या खऱ्या अर्थाने आमच्या संघटनेचा उद्देश आहे. आणि या माध्यमातूनच आम्ही आज विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि पालकां म्हणजे काही आमचे कर्मचारी आहेत त्यांचा निवृत्तीचा कार्यक्रम आम्ही सत्कार समारंभ इथे आज ठेवलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचं एकच फलित ठरावं की विद्यार्थी याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे बनावेत, ही एक माफक अशी अपेक्षा आमची आहे.